नमस्कार शेतकरी बंधूंनो, चला तर मग आपला 100 दिवस 100 औषधे ह्या सिरीजमधला आज दिवस 83वा. तर आज आपण टाटा कंपनीच्या एक टापगोर ह्या कीटकनाशकाविषयी थोडक्यात माहिती पाहणार आहेत. तर पिकामधील कीटकांचा प्रभावीपणे सामना करण्यासाठी व मजबूत पीक संरक्षण आणि उत्पादन वाढ सुनिश्चित करण्यासाठी तयार केलेले हे एक कीटकनाशक आहे. तसेच हे कीटकनाशक कशा पद्धतीने कीटकांवर कार्य करते ह्याबद्दल आपण थोडक्यात माहिती पाहूयात. तर कीटकांच्या मज्जासंस्थेमध्ये व्यत्यय आणतो आणि शेवटी पक्षघात आणि मृत्यूला कारणीभूत ठरतो. तर तुम्हाला एक मी चार्ट देणार आहे, त्यामध्ये आपल्याला कोणत्या पिकासाठी कोणत्या कीटकासाठी किती प्रमाण वापरायचे आहे हे त्या चार्टबद्दल पूर्ण माहिती त्या चार्टमध्ये पूर्ण माहिती असेल. जर तुम्हाला ह्या चार्टचा उपयोग करायचा असेल तर तुम्ही ह्याचा स्क्रीनशॉट घेऊन तुम्ही ह्याचा उपयोग करू शकता. मार्केटमध्ये आपल्याला 50 ml, 100 ml, 250 ml, 500 ml आणि 1 लिटर एवढ्या साईजमध्ये हे उत्पादने भेटून जातील. आणि 100 mlचे उत्पादन 80 ते 90 रुपयापर्यंत भेटून जाईल आणि 250 mlचे उत्पादन 200 ते 250 रुपयापर्यंत आपल्याला मार्केटमध्ये भेटून जाईल. धन्यवाद.